हाय, गुड आफ्टरनून. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही चाललोय आता बाबांच्या दहाव्याला. आता तुम्ही म्हणता दहावा तर उद्या परवा आहे आणि आता एवढ्या लवकर कसं काय चालले? दहा तारखेला बाबा वारले आणि एवढ्या लवकर कसं काय दहावा? तर बौद्ध धर्मामध्ये ना सातवाच ब- करतात, दहा दहावा करत नाही. त्याच्यामुळं उद्या सातवा येतो बाबांचा, म्हणून आम्ही सातव्याला चाललोय गावी. तर बसमध्ये बसलोय, बस पूर्ण रिकामी आहे, दोन तीनच आहे. आणि इकडं औरंगाबादला, अहमदनगरला तर भरपूर पाऊस झाला, दोन तीन दिवसापासून बंदच नाही आहे पाऊस. आणि आता इकडं औरंगाबादला पण तसंच आहे, खूप आभाळ आलेलं आहे आणि बारीक बारीक हलकासा पाऊस चालू झालेला आहे आणि थंड हवामान पण भरपूर आहे, बघू शकता. आता औरंगाबाद जवळ जवळच आलोय, उतरल्यावर मला दाखवते. तोपर्यंत बाय.